मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार हे अनंतात विलीन झालेले आहेत. महाराष्ट्राचा एक उमदा दमदार नेता हा वेळेच्या आधी आपल्यातून निघून गेलेला आहे आणि त्याचं कारण ठरलेलं आहे विमान अपघात. आता हे जे विमान अपघाताचं पर्व आहे किंवा ही जी काही घटना आहे ही भारतातली, महाराष्ट्रातली पहिली आणि शेवटची घटना नाही आहे. जगभरात जर आपण विचार केला तर अगदी युरोपियन देशांमध्ये सुद्धा विमान अपघात होत असतात, पण भारतात झालेले विमान अपघात, त्यामध्ये राजकीय नेत्यांचे गेलेले बळी आणि विशेषतः अशा पद्धतीत अनाकलनीय आणि अतर्क्य पद्धतीने झालेले राजकीय नेत्यांचे मृत्यू हा महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी आणि भारतासाठी सुद्धा एक चिंतेचा विषय आहे. काय आहे नेमकं या सगळ्या गोष्टीमधलं कारण आणि का ते दुर्लक्षित केलं जातंय? या अपघाताच्या साठी निमित्त ठरलेलं जे विमान आहे ते कोणाच्या मालकीचं होतं? सरकारला जी एक सवय लागलेली आहे किंवा आपल्या व्यवस्थेला आणि सिस्टीमला जी सवय लागलेली आहे त्या सिस्टीमला लागलेल्या सवयीने एका उमद्या नेत्याचा कसा बळी घेतला हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं निष्पक्ष आणि निर्भीड असं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अजित पवार ज्या लिअरजेट फॉर्टी फाय म्हणजे लिअरजेट पंचेचाळीस अशा विमानातून प्रवास करत होते, हे विमान होतं नऊ आसणी. हे विमान होतं व्ही एस आर नावाच्या कंपनीच्या मालकीचं. हे जे व्ही एस आर आहेत म्हणजे हे व्ही एस आर कंपनी जी आहे ही आहे दिल्ली स्थापित कंपनी आहे. हे जे विजय कुमार सिंग जे आहेत हे कॅप्टन विजय कुमार सिंग त्यांना म्हटलं जातं. ते मूळचे हरियाणाचे आहेत, पण ते दिल्लीत त्यांचं प्राबल्य, दिल्लीत त्यांचं बस्तान बसलेलं आहे. आणि ही व्ही एस आर कंपनी जी आहे ही बऱ्या राजकीय नेत्यांना विमानं पुरवणं, त्याचप्रमाणे एअर ॲम्ब्युलन्स पुरवणं यासाठी ओळखली जाते. आता ही जी कंपनी आहे ही वडील आणि मुल मुलगा यांच्या भागीदारीमध्ये असलेली ही कंपनी आहे. या कंपनीकडून दोन हजार चौदा पासून वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना आणि पक्षांना विमानं पुरवण्याचा किंवा वेगवेगळ्या श्रीमंतांना विमान पुरवण्याचा आणि विमानं भाड्याने देण्याचा आणि घेण्याचाही व्यवसाय करत असते. आता या कंपनीच्या बाबतीत जे काही बोललं जात आहे ते अधिक धक्कादायक आहे. मित्र हो, अजित पवार यांचं जे जाणं आहे ते तुम्हा आम्हा सगळ्यांना चटका लावणार आहे, पण त्याही पेक्षा अस्वस्थ करणारं आणि चीड आणणारं काय असेल तर ते मी आता आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, हे जे सगळे राजकीय नेते ज्या विमानांचा वापर करतात, आता ही जी कंपनी आहे V S R Ventures Private Limited, ही कंपनी देशातली सगळ्यात मोठी भाड्यानं विमानं देणारी कंपनी आहे. या कंपनीकडे एकूण सतरा विमानं आहेत. आता ही सतरा विमानं जी आहेत ती काय आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. या सतरा विमानांमध्ये जो प्र-, जो समावेश आहे तो सात लिअरजेट पंचेचाळीस या जातीच्या विमानांचा आहे. पाच विमानं आहेत एम्ब्रार एकशे पस्तीस बी जे, चार विमानं जी आहेत ती King Air B two hundred आणि एक विमान जे आहे ते पिलाटस पी सी बारा अशा पद्धतीची ही सतरा विमा-, विमानांची विभागणी आहे. ही कंपनी ज्या वेळेला सुरू झाली, म्हणजे या विजय कुमार सिंग यांनी कंपनी ज्या वेळेला सुरू केली त्यावेळेला त्यांच्याकडे फक्त दोन विमानं होती. दोन हजार चौदा पासून आजपर्यंतचा त्यांचा जर आपण प्रवास पाहिला तर तो, अ, काहीसा अचंबित करणारा आहे. आता हे जे राजकीय नेते ही विमानं घेतात आणि त्या विमानांनी प्रवास करतात, अ, याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की आपल्याकडे असलेला वाहतुकीसाठी लागणारा वेळ, रस्त्यांची स्थिती आणि एका वेळेला अनेक कार्यक्रम करून, अ, अगदी उलट सुलट, म्हणजे, अ, अजित पवारांचा ज्या दिवशी दुर्दैवी अंत झाला त्या दिवशी चार जाहीर सभा संबोधित करून एक एम ओ you sine करण्यासाठी अजित पवार तीन वाजताच्या कार्यक्रमासाठी मुंबईला पुन्हा येणार होते. म्हणजे मित्र हो, विचार करा की या नेत्यांचं शेड्यूल जे आहे ते किती भयावह आणि काळजाचा ठोका चुकवणार आहे. हीच गोष्ट एकनाथ शिंदेंची, हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांची. देवेंद्र फडणवीस आतापर्यंत सहा वेळा वेगवेगळ्या विमान अपघातातून बचावलेले आहेत. एकनाथ शिंदे दोन वेळा विमान अपघातातून बचावलेले आहेत. अ, तर या जर सगळ्या आपण नेत्यांच्या धावपळीचा विचार केला तर या नेत्यांना जो स्पर्धेचा चस्का लागलेला आहे, सतत धावण्याचा आणि जिंकण्याचा चस्का लागलेला आहे, त्याच्यामुळे या अशा, अ, व्ही एस आर सारख्या कंपन्यांचं फावलेलं आहे. आता या कंपन्या आपलं लाखो नव्हे कोट्यवधी रुपयांची बिलं करत असतात. कारण एकदा विमान तुम्ही जर भाड्याने घेतलं तर त्याचं भाडं हे हजारात नसतं. त्याचेही आकडे आपल्याकडे आहेत, अगदी नाहीये त्याच्यातला काही भाग नाहीये. पण आता यातलं धक्कादायक बघा मी तुम्हाला काय सांगतोय. ही जी कंपनी आहे V S R Ventures Private Limited, ही जी कंपनी आहे ही कंपनी नागरी उड्डयनामध्ये आणि विशेषतः भाड्यानं विमानं देण्यामध्ये काम करते. सरकारच्या वेगवेगळ्या नेत्यांना किंवा सरकारमधल्या नेत्यांना, श्रीमंतांना आणि राजकीय पक्षांच्या प्रमुखांना विमानं पुरवण्याचं काम असलेले हे जे विजय कुमार सिंग आहेत यांच्याकडे विमानं का घेतली जातात? तर हे एकतर प्रचंड राजकीय शक्तीने प्रेरित असलेले सद्ग्रस्त आहेत.
अ, आणि या विमान अपघातानंतर आपली कोणतीही चूक नव्हती असं या, अ, विजयकुमार सिंग यांनी सांगितलेलं आहे. विजयकुमार सिंग काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
Before it uh, lost the.
Yes, that is the reason because because you know उसमें ना तो आप थे ना मैं था, कोई नहीं था. वो पायलट का डिसीजन था. You know, he made an approach from runway two nine and then he carried out a missed approach, after which again he tried to make an attempt from runway one one.
Yeah.
This is what I also have no contact with the pilots. They are not there. It is a very unfortunate incident. Uh, we are very sad about it. We are trying to first be with the family, uh, solidly with the family who have lost their best next of kins. Uh, it's a very unfortunate incident. Primarily, it appears that, you know, the pilot could not see the runway, and that's why he would have carried out. But it, the aircraft was very well maintained. There was absolutely no problem in the aircraft. There was no technical failure in the aircraft.
And what happened?
As far as, as far as we know.
What happened in
आता आपण पाहिलं विजयकुमार सिंग, अ, यांना तुम्ही पा-, अ, पाहिलंय की त्यांना काय म्हणायचं आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे. पण माझ्याकडे जी माहिती आहे ती जास्त धक्कादायक आहे. ती काय आहे तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. आता या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांशी मी बोललेलो आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ आपण करतोय. मित्र हो, अनेक दूरचित्रवाणी वाहिन्यांवर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार नाही किंवा या स्वरूपातली बातमी तुम्हाला बघायला मिळणार नाही. याचं कारण असं आहे, ह्या ज्या सगळ्या वाहिन्या आहेत या बड्या उद्योगपतींच्या आणि बड्या, अ, धनदांडग्यांच्या आहेत. ह्यातले कोणीच लोक राजकीय प्रबल, प्राबल्यामुळे या व्ही के सिंग यांच्या नादाला लागत नाहीत. आता या व्ही के सिंग यांच्या बाबतीत जर समजा, अ, डी जे पी आर जे आहे म्हणजे डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन हा जो विभाग आहे, या विभागाला तर अक्षरशः खिशात टाकून फिरत असल्यासारखे हे व्ही के सिंग फिरत असतात. आता ह्याच्यातली जी आणखी एक धक्कादायक गोष्ट आहे ती काय आहे की या विमान कंपनीचा अडीच वर्षात झालेला हा दुसरा अपघात आहे. याच्या आधीचा अपघात चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला झाला होता आणि त्यावेळेला पडलेला पाऊस आणि निसरडे झालेली, अ, धावपट्टी याच्यावरून ह्या कंपनीचं विमान, अ, घसरलं, निखळलं, त्याची चाकं निखळली, पण त्यावेळेला कुणाला फारशी दुखापत झाली नाही. मित्रांनो, हे विमान काही दिवस याच ठिकाणी असंच होतं, पण एका उत्तम दिवसाचा मुहूर्त साधत तिथून हे विमान रातोरात गायब करण्यात आलं आणि त्यानंतर माझ्याकडे असलेली या क्षेत्रातल्या मान्यवरांची आणि जाणकारांची जी माहिती आहे ते या विमानाची अक्षरशः मलमपट्टी करून हेच विमान पुन्हा वापरात आणलं गेलेलं आहे. आता अजित पवारांसाठी ही विमान कंपनी किंवा हे विमान एक फेवरेट विमान म्हणून समजलं जायचं.
आदल्या दिवशी सुद्धा या विमानाचा वापर झालेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्या कंपनीच्या विमानाचा अपघात झाला त्याच कंपनीची विमानं घेऊन राज्यातले काही मान्यवर नेते पुन्हा बारामतीला पोहोचलेले होते. आता या विमानाचा तांत्रिक अपघात कसा झाला, दृश्यमानता कमी झाली वगैरे वगैरे हे सगळं मान्य आहे, पण आता या विमान अपघाताची जी चौकशी सुरू झालेली आहे त्या चौकशीचा संपूर्ण सगळी जबाबदारी जी आहे ती एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो या संस्थेकडे ही आलेली आहे. बरं, आता ही कंपनी, ही जी संस्था आहे याचं इन्व्हेस्टिगेशन करणार का? याचे जे काही रिपोर्ट्स आहेत ते बनवले जातात का? हे हे जे बनवले गेलेले रिपोर्ट्स बघणारी व्यवस्था आपल्याकडे गांभीर्यानं घेत नाही. आणि त्यातही विशेषतः ही जी V S R company आहे ही कोणाच्या बापाला जुमानत नाही, कोणाच्या बापाला जुमानत नाही. त्यांना हवं ते करण्यामध्ये ही कंपनी माहीर आहे. आणि या सगळ्या गोष्टी बघा, पहिल्यांदा मी हे इतक्या पोटतिडकीने किंवा अगदी आतून बोलतोय याचं कारण असं आहे की आपला एक एक नेता बनवण्यासाठी वर्षानुवर्षाचा काळ लोटलेला असतो. एक नेता ज्या वेळेला हे जग सोडून जातो त्यावेळेला तो हजारो नव्हे तर लाखो लोकांना पोरकं करून जातो. असं असताना या कंपनीला किंवा या कंपनीसारख्या प्रवृत्तीला हे धाडस येतं कुठून? तर हे धाडस येतं ही कंपनी जे उदारीवर विमानं देते किंवा आता ज्या वेळेला सरकारी नेत्यांना किंवा राजकीय पक्षांना विमानं दिली जातात त्यावेळेला बऱ्याच अंशी असं होतं की आधीच्या प्रवासाचे पैसे पुढचे तीन महिने, चार महिने, सहा महिने दिलेले नसतात. आणि मग उदारीवर जर विमान द्यायचं आहे तर मग त्याची गुणात्मक तपापासणी, त्याची दर्जात्मक तपासणी ही मागण्याचा किंवा ही केली असण्याचा नैतिक अधिकार त्या राजकीय पक्षाला किंवा नेत्यांना उरत नाही. अगदी आपल्या तुमच्या आमच्या आयुष्यातल्या वाण सामानाचा जरी आपण उल्लेख केला की आपण एखाद्या वाण सामानाच्या दुकानातून जर उधारीवर सामान घेतलं आणि दीड दीड दोन दोन महिने आपण त्याची उधारी चुकवली नाही तर आपण त्याच्या गुणात्मक मूल्यावर बोलू शकतो का? तर नाही, कारण तो नैतिक अधिकार आपल्याला नसतो. असंच या राजकीय नेत्यांचं झालेलं आहे. आणि त्यामुळे आता या विमानाच्या बाबतीत या जी काही आता चौकशी होईल ती होईलच, पण कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डाटा रेकॉर्डर या दोन्ही गोष्टी हस्तगत केल्या आहेत का? त्या केल्या जाणार आहेत का? त्याचे अहवाल बनले आहेत का? आता येऊया आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. आपण आता या व्ही के सिंग यांना ऐकलं असेल, जे विजयकुमार सिंग आता सांगत होते की त्यांचा जो पायलट होता सुमित कुमार, हा म्हणे खूप निष्णात पायलट होता, त्याला पंधरा हजार तास उड्डाण करण्याचा अनुभव आहे. मित्र हो, हा जो सुमित कुमार सिंग आहे याला याच्या आधीच्या कंपनीने कामावरून का काढून टाकलं याचा याची कारणमीमांसा आणि याचा खुलासा सुद्धा या व्ही के सिंग यांना करावा लागणार आहे, कारण तो या चौकशीच्या अनुषंगाने येणारच आहे. पण ही जी संपूर्ण चौकशी आहे किंवा या सं या आतापर्यंत जेव्हा जेव्हा विमानांचे अपघात झाले त्या प्रत्येक वेळेला जी चौकशी समोर आली ती अगदी थातूर मातूर पद्धतीची आली. आता एअर इंडियाच्या विमानाला गेल्या वर्षी जो अपघात झाला अहमदाबादमध्ये, त्या विमानामध्ये तर किती लोक मेले, त्याचं पुढे काय झालं? सहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आता लोकांना तो आठवत तरी असेल का? त्याची ती संपूर्ण जी काही दुर्दैवी घटना जी आहे त्याच्यामध्ये जे लोक गेले त्यांच्या फक्त कुटुंबियांना माहीत असेल की त्यांच्यावर काय ओढवलंय ते. आपल्याकडची असलेली व्यवस्था आणि त्या व्यवस्थेचे निघालेले धिंडवडे हे या सगळ्यासाठीचे कारणीभूत ठरलेल्या गोष्टी आहेत. आता ज्या वेळेला दक्षिणेकडचे नेते आहेत राजशेखर रेड्डी, त्यांच्या हेलिकॉप्टरला जो अपघात झाला त्यानंतर हेलिकॉप्टर उडवणं यासाठीची जी काही नियमावली आहे आणि आचारसंहिता ही अत्यंत कडक करण्यात आली. आता ही जी छोटी विमानं आहेत या छोट्या विमानांची देखभाल ही नीट केली जात नाही. आपल्याकडे जसं टुरिस्ट व्हेकल ज्या असतात किंवा जी भाड्याने दिलेली वाहनं असतात त्यांची देखभाल आणि आपल्या स्वतःच्या मालकीच्या वाहनाची देखभाल याच्यामध्ये जसा फरक असतो तसाच फरक या विमानांच्या बाबतीत केला जातो. आणि आत्ता याला फ्लाइंग कॉफिन असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. ही उडती थडगी आहेत असं सुद्धा समाज माध्यमांवर बोललं जात आहे आणि जाहीरपणे तज्ज्ञांकडून याचा उल्लेख केला जातोय. आता या व्ही एस आर व्हेंचर्सच्या बाबतीमध्ये जोपर्यंत अगदी कडक ताशेरे जे काही आहेत ते स्पष्टपणे निष्पक्षपणे समोर येत नाहीत तोपर्यंत काही होणार नाही. आता आपले नेते या सगळ्या गोष्टींसाठी हे का करतायत हा एक भाग झाला. हे का करतायत तर सत्तेची जीवघेणी स्पर्धा. मला सत्तेत राहायचंय, मला सत्तेच्या अग्रभागी राहायचंय आणि सत्तेतला भागीदार म्हणून दिमाखात मिरवायचंय, या एका स्पर्धेपोटी सगळे राजकीय नेते ही प्रचंड जीवघेणी स्पर्धा करतायत. मग ते फडणवीस असो, शिंदे असो किंवा पवार असो. आता याच्यामध्ये अजित पवारांसारखा इतका जबरदस्त नेता आपण गमावल्यानंतर या ज्या कंपन्या आहेत किंवा हे जे असे भ्रष्ट पद्धतीने आणि व्यवस्था आपली बटीक करून जगणारी आणि चालणारी व्यवस्था आहे ती जोपर्यंत याच्यावरती ठोस पर्याय काढत नाही तोपर्यंत या विमान अपघातांना थोपवणं हे काही आपल्या हाती नाहीये. आणि मग ज्या वेळेला राजकीय पक्ष किंवा सरकार अशा पद्धतीची विमानं आणि अशा पद्धतीच्या गोष्टी भाड्याने घेत राहणार तोपर्यंत या सगळ्या मंडळींचं उखळ पांढरं होत राहणार. या व्ही एस आर ही जी कंपनी आहे V S R Ventures Private Limited, या कंपनीचा जो मुख्य कारभार आहे हा महाराष्ट्र, दिल्ली आणि मध्य प्रदेश अशा तीन राज्यांमध्ये प्रामुख्याने आहे. एअर ॲम्ब्युलन्स पुरवणं आणि भाड्यानं विमानं पुरवणं हे जरी या कंपनीचं काम असलं तरी या कंपनीचं पुढचं काम जे मी तुम्हाला सांगणार आहे ते अधिक धक्कादायक आहे. आपली विमानं राजकीय नेत्यांना देऊन राजकीय नेत्यांकडून मोठमोठी सरकारी कामं करून घेणं आणि पॉलिटिकल लॉबिंग आणि लायझनिंग करणं हा सुद्धा या कंपनीच्या कार्यप्रणालीचा एक भाग आहे. या सगळ्यावर आता अजितदादांच्या जाण्यानंतर तरी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या राजकीय नेत्यांनी व्यक्त झालं पाहिजे. आणि दुर्दैवाचा योगायोग बघा, ज्या नागरी विमान उड्डयन विभागाचे एक मंत्री म्हणजे मुरलीधर मोहोळ हे ज्या पुण्यात राहतात त्याच पुण्यामध्ये हा विमान अपघात झालेला आहे आणि अगदी महाराष्ट्राच्या राजकीय बिरादरीच्या डोळ्यात अंजन घालणारी गोष्ट घडलेली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याकडची नैतिकता जर जागी असेल तर त्यांनी ज्या मी सांगतोय त्या गोष्टी म्हणजे एक तर या V S R V S R Ventures Private लिमिटेडचा संपूर्ण लेखाजोखा गेल्या दोन हजार चौदा पासूनचा, कारण गेल्या दोन हजार चौदा पासून या कंपनीने जी काही प्रगती केलेली आहे ती डोळे विस्फारणारी आहे. या कंपनीला मिळालेला राजकीय लाभ हा त्याहीपेक्षा अचंबित करणारा आहे. पण या कंपनीचं जे शेवटचं विमानांचं ऑडिट झालं होतं ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालं होतं. ते लॉ ते जे काही ऑडिट आहे ते संसदेसमोर किंवा आपली जी काही व्यवस्था आहे त्याच्यासमोर येणं गरजेचं आहे. या कंपनीची दोन न्यायमूर्तींच्या माध्यमातून संपूर्णपणे केलेल्या कामाची आणि त्यांच्या गुणवत्तेची अगदी नीट तपासणी होणं हे गरजेचं आहे आणि ते जर झालं तर तीच खरी अजित पवार यांच्यासारख्या एका उमद्या, जिगरबाज आणि लढवय्या नेत्याला श्रद्धांजली ठरू शकेल असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतंय? आपण या संपूर्ण व्हिडिओवर, जर हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहिला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, पण त्याआधी तुम्हाला या सगळ्या समस्येबद्दल आणि हे जे विजयकुमार सिंग आहेत यांची जी प्रवृत्ती आहे की सरकार आणि व्यवस्था बटीक करायची, वेगवेगळ्या संस्था आपल्या खिशात ठेवायच्या आणि आपलं उखळ पांढरं करून घ्यायचं, त्यामध्ये भला कितीही मोठा राजकीय नेता दगावला, आपल्यातून गेला तरी या कंपनीचं आणि या कंपनीच्या मालकांचं काही बिघडणार नाहीये. जे नुकसान होणार आहे ते महाराष्ट्रासारख्या राज्याचं आणि अजितदादांवर प्रेम करणाऱ्या लाखो त्यांच्या समर्थकांचं. त्यामुळे आपल्याला जे वाटतंय ते आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि संसदीय शब्दात व्यक्त व्हा. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.